नमस्कार, मी प्रांजल. आपण पाहतात P M News Marathi. बातमी तर आपण पाहणार आहोत, पण त्यापूर्वी जर तुम्ही आमचे चॅनल सबस्क्राईब केले नसाल तर खालील सबस्क्राईबचे बटन दाबून सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
कर्जत नगर परिषद हद्दीतील विविध विकास कामांचा भूमिपूजन व लोकार्पण सोहळा नगराध्यक्षा सुवर्णा जोशी यांच्या अध्यक्षतेखाली व नगरसेवक संकेत भासे यांच्या शुभ हस्ते पार पडला. या सर्व विकास कामांसाठी आमदार महेंद्र थोरवे यांच्या माध्यमातून निधी मिळाल्याने आमदार महेंद्र थोरवे यांच्या विकास कामांचा झंझावात हा कर्जतमध्ये सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. या कामांमध्ये कर्जत नगर परिषद हद्दीतील एच पी पेट्रोल पंप ते विशाल बैलमारे यांच्या घरापर्यंतचा रस्ता व गटार तयार करणे, कर्जत नगर परिषद हद्दीतील साईनगर येथे पाण्याची टाकी बांधणे, कर्जत नगर परिषद हद्दीतील मौजे दहिवली येथील नाला खोलीकरण करणे, तसेच बामचा मळा येथे गणेशघाट बांधणे, कर्जत नगर परिषद हद्दीतील प्रभाग क्रमांक चारमधील इंदिरानगर येथील मिस्ट बिल्डिंग गेट ते साई मंदिर नाल्यापर्यंत गटार व स्लॅब बसवणे, कर्जत नगर परिषद हद्दीतील दहिवली येथील कोकणाळी ते राकेश कडू यांच्या घरापर्यंत रस्ता व गटार तयार करणे, उल्हास नदीकाठी घाट सुशोभीकरण करणे, गुरवाळी येथील अंतर्गत रस्ता तयार करणे या विकास कामांचा समावेश या सर्व कामांमध्ये पाहायला मिळाला. यावेळी नगरसेवक राहुल डाळिंबकर, बैजू घुमरे, प्राची डेरवणकर, सुवर्णा निधले, दगडेताई, नगरसेविका मोरे, शहर प्रमुख अभिषेक सुर्वे, नदीम खान, दिनेश कडू, सचिन भोईर, हर्षल मोरे, विशाल बैलमारे, नितीन शिंदे, हर्षद जाधव, सौरभ केदारी यांच्यासह असंख्य कार्यकर्ते यावेळेला उपस्थित होते. आपण साईनगरवासियांना दिलेला शब्द हा पूर्ण केला आहे. याबाबत बोलताना संकेत भासे काय म्हणालेत ऐकूयात.
सर्व पहिल्यांदा मी साईनगरवासियांचे मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. तुमच्या सर्वांच्यामुळे हे काम करण्याची संधी मला या ठिकाणी लाभली. या मतदारसंघाचे सन्माननीय आमदार महेंद्र थोरवे साहेब असतील, या नगरपालिका नगराध्यक्षा सुवर्णताई जोशी, राहुल शेठ डाळिंबकर, आमचे बैजू शेठ, आमच्या मोरेताई असतील, आमच्या मिलदेताई असतील, दगडेताई असतील, आमच्या डेरवणकरताई असतील आणि संपूर्ण आमच्या कर्जत नगरपालिकेची टीम, या सर्वांच्या मदतीने या साईनगरमध्ये विकास करण्यामध्ये सर्वांचा मोठा हातभार मला या ठिकाणी लाभला. दोन हजार एकोणीसच्या सार्वत्रिक कर्जत नगरपालिकेच्या निवडणुकीला सामोरे जात असताना साईनगरवासियांना याच गार्डनमध्ये बसून शब्द दिला होता का दोन दशकांपासून प्रलंबित असलेला साईनगरचा पाण्याचा प्रश्न, पाण्याच्या टाकीचा प्रश्न येत्या काळामध्ये आणि या पूर्ण संपूर्ण टर्ममध्ये हा मार्गी लावू असा शब्द आपण त्या ठिकाणी दिला होता. परंतु दोन हजार एकोणीसला काही थोडाफार मताधिक्याने आपला पराभवाला या ठिकाणी मला सामोरं जावं लागलं. आमच्या या सर्व नगरसेवकांच्या मदतीने स्वीकृत नगरसेवक म्हणून बसण्याची संधी तिथं मिळाली आणि पाण्याच्या टाकीचा विषय असेल, साईनगरच्या गार्डनचा विषय असेल, असे अनेक प्रश्न या विभागासाठी मार्गी लावण्याची संधी मला या नगरपालिकेच्या माध्यमातून लाभली. मी या ठिकाणी आमदार साहेबांचे मनस्वी या ठिकाणी आभार व्यक्त करेल का या पाण्याच्या टाकीसाठी साठ लाख रुपयाचा निधी त्यांनी उपलब्ध करून दिला. नगर विकासच्या माध्यमातून हा निधी या ठिकाणी उपलब्ध करून झाला, याची वर्क ऑर्डर सुद्धा झाली आणि येणाऱ्या दोन दिवसामध्येच या कामाला देखील या ठिकाणी सुरुवात होईल. आणि मी संपूर्ण पुन्हा एकदा साईनगरवासियांचे मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आपण दिलेलं प्रेम यापुढेही असंच कायमस्वरूपी राहील आणि या कामाच्या बाबतीमध्ये चांगल्या प्रकारचं, चांगल्या दर्जाचं काम या संपूर्ण टीमकडून होईल, मी या ठिकाणी अशी आशा बाळगतो आणि पुन्हा एकदा मी सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पी एम न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. दर्जेदार बातम्या आणि अनेक विशेष सदर आम्ही आपल्याकरता घेऊन येत आहोत. आपल्या चॅनलवर सर्वप्रथम बातमी पाहण्यासाठी जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर खाली दिलेल्या सबस्क्राईबचे बटनवर क्लिक करा आणि शेजारील बेल आयकॉन दाबायला विसरू नका.